भगवान श्रीराम 14 वर्षांचा वनवास संपून अयोध्येला पोहोचले त्या लोकांनी दिवाळी साजरी केली होती. आता तर 550 वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्येत मंदिरात विराजमान होणार आहेत, तर जल्लोष देखील तेवढा मोठा होणे स्वाभाविक आहे. या भावनेतून maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने 22 जानेवारी रोजी दिवसभर 550 किलो पेढे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती मनविसेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी दिली. 22 जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. याचाच एक भाग म्हणून नगर शहरातील श्रीराम भक्तांना या प्रसादरूपी पेढे वाटपाचा लाभ मिळणार आहे. सकाळी 11 वाजता कापड बाजार, भिंगारवाला चौक आणि प्रोफेसर चौक सावेडी या ठिकाणी दिवसभर हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. तरी सर्व राम भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, संकेत जरे, अनिकेत शियाळ, स्वप्नील वाघ, राहुल वर्मा, तेजस भिंगारे, अनिकेत जाधव आणि maharashtra सैनिक कार्यरत आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.